सध्या जळगाव जिल्ह्यातील तापमान 43 अंशावर पोहोचलं असल्याने अगदी सकाळपासून उन्हाच्या तीव्र झळा बसत आहे. यामुळे थोडा दिलासा म्हणून कूलरचा वापर केला जातो. शिवाय थंड पाण्याचा आधार घेतला जात आहे. दरम्यान दुपारी पिण्यासाठी थंड पाणी घेत असताना वॉटर कूलरला हात लावताच विजेचा जोरदार झटका बसला. यात एका तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना 19 मे रोजी दुपारी घडली. ध्रुपकुमार चरणसिंग कुशवाह, वय वर्ष 26 असे मृत तरुणाचे नाव असून तो मध्य प्रदेशातील सुजलपुरा, तालुका लहार, जिल्हा भिंड येथील मूळ रहिवासी असून रावेरमधील श्रीकृष्ण नगरात वास्तव्यास होता. बऱ्हाणपूर रोडवरील पेट्रोल पंपाजवळ पाणीपुरीचा व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. रविवारी दुपारी 4च्या सुमारास ध्रुपकुमार व्यवसायासाठी पेट्रोल पंपावर वॉटर कूलरचे थंड पाणी आणण्यासाठी गेला होता. वॉटर कूलर सुरू करताना त्याला शॉक लागून तो खाली कोसळला. यानंतर त्याचा भाऊ शिवम याच्यासह काही नागरिकांनी त्याला ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून त्यास मृत घोषित केलं. 5 ते 6 वर्षांपूर्वी त्याचे आई वडील, भाऊ येथे उदरनिर्वाहासाठी आले होते. वर्षभरापूर्वी त्याचा विवाह झाला होता. याबाबत भाऊ शिवम कुशवाह यांनी दिलेल्या माहितीनुसार रावेर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. पोलीस उपनिरीक्षक इस्माईल शेख तपास करत आहेत.